मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. निवडणूक म्हटली की वैचारिक मतभेद होतात. वेगवेगळ्या पक्षांच्या विचारसरणीमुळे स्थानिक मित्रांमध्ये दुरावा निर्माण होतो. निवडणूक आटोपली, निकाल लागला की वरिष्ठ पातळीवरील सर्वपक्षीय नेते एकत्र येतात आणि मतभेद विसरून कामाला लागतात. स्थानिक पातळीवर मात्र ग्रासरूटवर काम करणाऱ्या विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीनंतरही मतभेद कायम असतात. हे मतभेद दूर होऊन आपण सर्व मित्र आहोत, एकत्र येऊया आणि मैत्री जपूया या भावनेने अशोकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि जनविकास फाउंडेशनचे संस्थापक श्री बाळासाहेब जाधव यांनी सातपूर विभागातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी चटकदार मिसळ पार्टीचे आयोजन केले. सावरकर नगर येथील शिक्षण महर्षी डॉक्टर वसंतराव पवार सार्वजनिक वाचनालयामध्ये ही खमंग मिसळ पार्टी उत्तरोत्तर रंगली. सकाळची गुलाबी थंडी आणि त्यात मिसळचा गरमागरम रस्सा पाव, जोडीला जिलेबी आणि हास्य विनोद या सर्वांचाच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आस्वाद घेतला आणि मिसळ पार्टीत रंगत आणली. या आयोजनाबद्दल बाळासाहेब जाधव यांचे सर्वांनी अभिनंदन केले. या मिसळ पार्टीमध्ये सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते श्री गणेश बोलकर, इंद्रभान सांगळे, अशोक पारखे, जीवन रायते, रामनाथ शिंदे, रामहरी संभेराव, किशोर निकम, सचिन आबा गांगुर्डे, प्रवीण नागरे, धनंजय रहाणे, दत्तू वामन, रवी देवरे, विलास मौले, टी पी जाधव, शिवाजी शहाणे, संजय राऊत, राजू पाटील, रामकृष्ण जाधव, बिरारी सर, शिंदे सर, नाना वाकचौरे, वाळू गांगुर्डे, हरिभाऊ वाटपाडे, मुन्ना तुपे, खालकर अप्पा, बाळासाहेब पोरजे, सुभाष गीते, विलास जाधव, किसनराव खताळे, रामनाथ गायके, मयूर खराटे, अमोल भावले, श्रीकांत कदम, विलास पाटील, मुळे गुरुजी, भास्करराव पाटील, नाना वडनेरे, श्रीयुत धुमाळ, भीमानंद काळे आणि शेख, दत्तात्रय जाधव, ऋषी खरोटे, सचिन उशीर, सौरव जाधव, विजय धुमाळ, भास्कर जाधव, नामदेव पोटे, विलास गावले, सुभाष कुंभारडे, वसंत ठाकरे, महाजन बाबा, संजय तांबे, तुषार जाधव, दिनकर जाधव, एकनाथ घुगे, विवेक हासे, बादशाह आरोटे, वसंत शिंदे, उमेश पाटील, प्रमोद आहेर, कमलाकर सोनवणे, रवींद्र उगले, तसेच राज्य कर्मचारी ज्येष्ठ नागरिक संघ, सातपूर कॉलनीमधील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, सावरकर नगर येथील ज्येष्ठ नागरिक संघ आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.